यूट्यूबच्या व्हिडिओ मागचं रहस्य माहिती आहे का तुम्हाला काय? चला तुम्हाला दाखवतो. म्हणजे जे कंटिन्यू करतात त्यांच्या लाईफमध्ये वेगळं काय होत नाही. तर तुम्हाला दाखवतो काय करतात ते. चला, ही आहे चप्पल, यायची अशी पायात घालायची, सगळं काम धाम पाहायचं आणि डायरेक्ट निघायचं. असं कडी लावायची, पुढची पण लावलेली, अशी कडी लावायची. शेती वगैरे बघत बघत रानातून डायरेक्ट असं निवांत ठिकाणी जायचं. तुम्हाला दिसत असेल आता. असं निवांत ठिकाणी चालत जायचं नाही का. तुम्हाला एकांत भेटला पाहिजे मित्रांनो. असं जायचं कडकडनी कडकडनी, झाडं झुडपं बघत. आता हे बघा, हे बांध आहे, या बांधाला यायचं. इथं खाली कुठं पण तुम्हाला जिथं आवडन तिथं. आणि काय करायचं माहिती आहे का? अहो काय नाही, व्हिडिओ बनवाय चालू करायचं मित्रांनो. लय ताण नाही घ्यायचं. हे बघा, असं समोर असं शांत वातावरण असतंय. तुम्हाला फक्त घराच्या बाहेर पडायचंय आणि व्हिडिओ बनवायला चालू करायचंय. त्याच्यामुळं मनावर घ्या, जे नवीन यूट्यूबर असतील ते, आणि आपल्या राया फॅमिलीला पण सबस्क्राईब करून ठेवा नाही का. तर मला सांगायचा मुद्दा हा आहे की तुम्ही व्हिडिओ बनवायला चालू करा. तुमचे जे जे यूट्यूबर बनण्याची इच्छा असेल, कोणाची कोणाची व्हिडिओ टाकायची इच्छा असेल पण माहिती नाही काय नाही, तर त्यांच्यासाठी आज मी खास काही सब्जेक्ट घेऊन आलो आहे. खोटं सांगत नाही, स्टँड वगैरे काही नाही माझ्याकडं सध्या. मी फक्त मोबाईल घेतला आहे, मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवायला चालू केलं. दिसतंय का माझ्या आजूबाजूला काय? सर्व शेती आहे, निवांत ठिकाण असतंच. तुमच्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक असं निवांत क्षण असतो, निवांत वेळ असते, निवांत जागा असते. आणि मला काय 25 तास 26 तास नाही आहे, 24च तास आहेत. पण मी प्रयत्न करतो, तुम्ही पण प्रयत्न करा. काहीच नाही असं वेगळं काहीच करायला लागत नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि तुम्ही म्हणत असता तुम्हाला कॅमेरा पुढं बोलायला ह्याला भीती वाटते, काय नाही हो, परिस्थिती जर आली ना स्वतःवर तर माणूस सगळं काही करू शकतो. हे आपण आपल्या मनावर बिंबवलेल्या काही गोष्टी आहेत की नाही होऊ शकत, होऊ शकतं, हे करू शकतो मी, ते नाही करू शकत. तर विमान चाललंय, तर या गोष्टी मनावर घ्या नाही का. इकडं बघा, शांत वातावरण आहे, असं बसायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जे बोलतात ना की ह्याचं काय चाललंय काय नाही, त्या लोकांक खरंच लक्ष देऊ नका बरं का मित्रांनो. त्यांना स्वतःला पुढं जाता येत नाही, दुसऱ्याला जाऊन देत नाही. उगाच काय ना काहीतरी कुठं ना इनडायरेक्टली. आता मी सगळ्यांनाच बोलतोय, जे टोमणं बिमणं देतात मागं समोर बोलतात, त्यांचा असं प्रत्येकाचा वे असतो, ते त्यांचं काम करतात, तुम्ही तुमचं काम करा. तुम्ही व्हिडिओ टाकायचं काम करा, पाहतील नाही पाहतील, आता अनेक जण पाहतील. काहीच नाही, मी काय केलंय, मोबाईल घेतलाय, व्हिडिओ काढलाय, बोलतोय आणि थोड्या वेळात तुमच्यापर्यंत पोहोचन. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्याला फोटोग्राफी वगैरेचं वेड आहे, ज्याला प्रत्येक माणसाला एक आतमधून एक फिलिंग्स असते की हा क्षण कैद केला पाहिजे, तो क्षण कैद केला पाहिजे. लेडीज वर्गाचं तर जास्त असतं, मुलींचं, लेडीजचं, की दररोज दिवसाला एक तरी सेल्फी काय ना काहीतरी, ती चांगली गोष्ट आहे. मग मी तेच आता आजची वेळ उद्या नाही, आज मी या ठिकाणी उद्या या ठिकाणी नसेन, मी दुसऱ्या ठिकाणी असेन. पण एक मी जेव्हा, आणि तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला बाकी काय नाही जमलं, व्हिडिओ टाकायला नाही जमले, काय नाही जमले, तुम्ही एक ते बोलायला जरी शिकले ना व्हिडिओमध्ये की बाबा चला काय दिवसांनी आपण निवांत बसून आपलेच व्हिडिओ पाहू, आपण त्या टायमिंगला कसे दिसत होतो, कसं बोलत होतो, आपल्याला बोलायचं नॉलेज नव्हतं, हे ते सगळ्या गोष्टी XYZ सगळ्या गोष्टी येतात त्याच्यात, की हा बाबा आपण त्या टायमिंगला असं दिसत होतो, आपण अपडेट झालं पाहिजे आणि हे ते सगळं येऊन जातं त्याच्यात. आणि हळूहळू नंतर तुम्ही कॅमेऱ्यात बोलायची क्षमता पण धरता. काय नाही हो, मी पण सुरुवात केली ती छोट्याशा एका सब्जेक्टवरून आणि आतापर्यंत यूट्यूबला आपले 1700-1750 सबस्क्रायबर झाले. तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मित्रांनो. काही नवीन असाल आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान राया आणि माझं नाव आहे गणेश टुले. तर गावरान राया ही एक कंटेंट म्हणजे खूप भारी वाटलेला मला. राया ह्याच्याविषयी पण मी व्हिडिओ टाकला की राया कोणाला म्हणतात आणि गावरान व्हिडिओ का, तर गावरान ही पद्धत की मला असं शेतात येऊन बोलायला लय आवडतं नाही का, त्याच्यामुळं गावरान पद्धतीत जेवढं करण्याचा प्रयत्न येईल तेवढं मी माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो. आणि माई आता हे बघा, कोल्हापुरी चप्पल मला आवडते, मी घालण्याचा प्रयत्न करतो. इकडं बघा किती मस्त असं वातावरण आहे आणि मला आवडतं, हा म्हणजे क्षण जगायला आवडतं मित्रांनो, त्याच्यामुळं मला भारी वाटतं. त्याच्यामुळं तुम्ही पण एन्जॉय करा. तुम्हाला ज्या हा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या आवडीच्या क्षेत्रात 6 नाही 12 तास तुम्ही हमाली करा, पण तुमचं स्वतःचं क्षेत्र असलं पाहिजे. उगाच दुसऱ्यासाठी हमाली करणं चुकीचं आहे. त्याच्यामुळं स्वतःसाठी जगण्याचा प्रयत्न करा आणि यूट्यूबचं, इन्स्टाचं चांगल्या गोष्टीसाठी वेळ लावून घ्या. तुमचा बिझनेस असेल, काही गोष्टी, तुमचं शेती वगैरे असेल तर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ टाका, चॅनल बनवा. कारण आपला महाराष्ट्रात बोटा मोजणे इतके यूट्यूबर आहे, त्यांनी बाकीच्यांना वाटतं की मोकळ्या माणसाचं काम आहे. पण खोटं सांगत नाही मित्रांनो, बाकीचे काम वेगळीच, हे काम वेगळं आहे. जेव्हा माणसाला त्याच्यातली गणित कळतं तो माणूस कधीच यूट्यूबला सोडत नाही. आणि काही लोक बोलत असतील ना, तुम्ही काही आता काही जण असताल जे यूट्यूबर आहेत ते सध्या पाहत आहेत. हे बघा, पैसे देऊन आनंद विकत घेता येत नाही. हा पक्ष्यांचा आवाज, चिमण्यांचा आवाज किती भारी वाटत असेल मला आणि तुम्हाला ऐकायला पण. त्याच्यामुळं या गोष्टी कुठंतरी मनावर घ्या. हे बघा, एकदम मका लावलेली आहे, मकाच्या रानात आहे. ह्या अशा रानात बसायला पण नशीब लागतं. आणि मला सांगायचं तात्पर्य हेच आहे की इतरांकडे लक्ष देऊ नका. तर इथंच थांबतोय. आपल्या रायाला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन चालू करून ठेवा. तर इथंच थांबतो, धन्यवाद. खूप बोलायचं असतं पण कसं आहे, वेळेअभावी नाही करता येत, आता जॉबला जायचं आहे, त्याच्यामुळं thank you. आजच्या व्हिडिओत एवढंच, नंतरचे पार्ट येतच राहतील वेगवेगळ्या पद्धतीत. तर रजा घेतो, धन्यवाद.